सेवी पाहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंब ईश्वरी नसो आम्हाला विपदा.
नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजपासून नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देवपूजा वगैरे झालेली आहे आणि दारावर हाताचे ठसेसुद्धा उमटवलेले आहेत.
त्यास्थळी दिला स्तोत्र माझे हे गाती शुंभाने तुच्छ देखले.
हे खूप शुभ असतं त्याच्यामुळे.
पराभूत दैत्याचे सेवक चंडमुंडते पाहती अंबिकेची या लावण्य देहयष्टीची जाऊन सांडी शुंभ एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमानजी नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोधगे असुरेश्वर तू शोभामी.
ताप आहे अजून? गरम झाले अंग बाळा. तापच राही नाही परीचं, काय कळा नाही. एवढे औषधे देऊन एवढं ही करून खोकला पण खूप येतोय तिला.
ओम ऋषिवाच. चंडमुंड महादैत्य दैत्य सेना महाबली संग्रामी मेली पाहोनी शुंभ संतापला मनी असली नसली सेना दैत्यांची काढली रणा आज्ञा.
नवरात्रीमध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठ हा लावलाच जातो घरामध्ये किंवा पण आपण वाचायचं. जे दिंडोरी प्रणित पुस्तक असतं ना, त्याच्यामध्ये हे दुर्गा सप्तशती पाठ असतात. चौदा अध्याय असतात, ते आपण वाचायचे असतात. खरंच खूप चांगलं असतं ते आपल्या घरामध्ये पठण केलं तर. तर ते मी टी व्हीला लावलं होतं, कारण मला वेळ नव्हता आज एवढं वाचण्यासाठी. तर ते टी व्हीला लावून ऐकत होते मी माझं काम करता करता. त्याच्यानंतर उपवास असल्यामुळे मग ठरवलं की मिर हिरव्या मिरचीचा बटाटा बनवायचा. खूप छान आणि टेस्टी लागतो. त्याच्यामुळे मग मी बटाटा बनवायला घेतलेला आहे. बटाट्याचे उभे काप केलेत आणि ते पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि नंतर मग मी मिरची वाटून घेतली आहे. मिरची तुपामध्ये फ्राय केली आहे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे, जे आत्ता सध्या मी बटाट्याला वापरलेलं आहे ते. आणि त्यानंतर मग हे छान परतून झाल्यावर मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर बटाटा टाकायचा. हे छान असं परतून घेते, म्हणजे बटाटा शिजला जाईल. आणि त्यानंतर आपल्याला ह्या बटाट्यावरती झाकण पण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेने बटाटा खूप छान शिजला जातो. ह्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, नाहीतर सगळी बटाट्याची टेस्ट जाते. मला चटका बसला, जोरात चटका बसला मला कढईचा. तर बटाटा शिजलेला आहे. असा साधा सिंपल नवरात्रीमध्ये उपवासाचा बटाटा बनवला ना की खूप छान आणि टेस्टी लागतो. ह्याच्याबरोबर दही खायचं खरंच खूप छान टेस्ट लागते. मी प्रत्येक वेळी असंच बनवते. तर कशी वाटली रेसिपी? परीची तब्येत थोडी बरी नव्हती, म्हणजे तिचा ताप राहत नाही, त्याच्यामुळे मग आता तिला औषध देते दुपारच्या वेळेला. तर तिने जेवण केलं होतं, त्याच्यानंतर मग तिला आता औषध पाजते. औषध प्यायला नकोच म्हणते ती, तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला दिसत असेल. आणि पिलं तरी ती काय करते, उलटी काढते आणि पित नाही सगळं. आणि पाणी पण लगेच पित असते. तिला किती सांगितलं तरी ती ऐकत नाही. मग बरं कसं होणार सांगा बरं तुम्ही. तर तिला म्हटलं की औषधं जेवढी दिलेत पाच एम एल दहा एम एल, त्याच्यापेक्षा मी तुला खूपच कमी दिले औषध, जास्त दिलं पण नाही, तरी तू म्हणते औषध नाही प्यायचं. तर तिला कसंबसं औषध पाजले. त्याच्यानंतर तिचे केस व्यवस्थित विंचरून घेणार आहे, कारण ना सकाळपासून मला वेळ पण नाही मिळाला तिच्या केसांकडे बघण्यासाठी. आणि तिचे केस थोडेसे लांब असल्यामुळे त्याची काळजी बी घ्यावी लागते, टाईम टू टाईम ते विचारावंसुद्धा लागतात. आणि त्यांचं ऑइलिंग असू द्या, शॅम्पू असू द्या, किंवा मग म्हणजे अशी केसांची जी काळजी असते ना, ती मला वेळोवेळी तिच्या घ्यावी लागते, तेव्हा केस पण छान राहतात. तिचे केस खूप छान आहेत, सिल्की आहेत, सरळ आहेत.
म्हणजे तिला खूप छान तिचे हेअर आहेत, तेवढे मेंटेन ठेवते, त्याच्यामुळे मग तिचे हेअरसुद्धा छान राहतात. तिचा शॅम्पूसुद्धा वेगळा आहे, त्याच्यामुळे केस छान राहतात लहान मुलींचे. आणि मला लहानपणा म्हणजे ती लहान होती ना तेव्हापासूनच तिचे केस मोठे ठेवलेले आहेत. मला मोठे केस तिचे बघण्याची खूप सवय आहे, पण आता सारखी आजारी पडते, असं वाटते की तिचे केस कट करून टाकावं. पण मग आता तिची पोनीटेल बांधून घेते आणि त्यानंतर तिला थोडासा आराम परत करायला लावते, कारण आत्ताच औषध घेतलं होतं त्याच्यामुळे. आणि मग मी माझे बाकीची काही कामं राहिलेली आहेत ती सगळी घरामधले आवरून घेते. त्याच्यानंतर जायचं आहे आम्हाला डीमार्टमध्ये.
तर मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना, शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे रंग पिवळा, पण मी काय पिवळा रंग घातलेला नाही आहे. मी घाई गडबडीमध्ये ड्रेस घातला आणि निघाले किराणा आण आणण्यासाठी डीमार्टमध्ये. पूर्ण घरामधला किराणा संपलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जाणार आहोत डीमार्टला. आणि डीमार्टला गेल्यानंतर तिथं मला जर शूट करता आलं तर घेईल मी शूट, तुम्हाला पण दाखवेल. नवरात्रीनिमित्त, दसऱ्यानिमित्त, दिवाळीनिमित्त डीमार्टमध्ये काय काय नवीन आलेलं आहे. आणि चला काय काय वस्तू लागतात ते घेऊन येते आणि डायरेक्ट आता तिथे गेल्यानंतर तुमच्याशी बोलते. परीने मॅचिंग केले परी, शूज आणि टी शर्ट, फक्त रुमाल वेगळा आहे.
एक पिंक कलरचं माझ्याकडं काय म्हणतो
आणि ताप येतोय तरी पण निघाली आमच्यासोबत, है ना?
नाही, ताप तर खतम झालं.
चल.
तर आता पोहोचले मी डीमार्टमध्ये आणि डीमार्टमध्ये निघालो आहे परी आणि मी. त्याच्यानंतर थोडं थोडं काही किराणा लागतो आहे तो सगळा भरून घेणार आहे. आणि इतका आवाज होता ना तिथे, त्याच्यामुळे मला हा व्हॉईस ओव्हर करावा वाटतो आहे. आणि मी बोलले पण होते ब्लॉगमध्ये, पण तो आवाज इतका जास्त काही येत नव्हता आणि खूप गडबड गोंधळ ऐकायला यायचा, त्याच्यामुळे आता व्हॉईस ओव्हर करावा लागला आहे. तर दसऱ्यानिमित्त आणि दिवाळीनिमित्त खूप छान छान वस्तू आलेल्या होत्या, तुम्हाला दिसत असेल. अगरबत्तीवरती तर खूप छान सूट होती, परत कापूरवरती.
माझ्याकडून प्रेम भेट.
तुम्हाला Dmartमध्ये आता मी दाखवते, खूप छान छान वस्तू आल्या होत्या. आणि इथं पाहू शकता चहाचे कप पण किती छान छान क्वालिटीचे होते. आणि हे कॉफी मग आहेत ते पण खूप छान व्हरायटी होती वेगवेगळी. आणि त्याच्यानंतर फुलदाण्या पण खूप सुंदर होत्या. सेंट कलेक्शन पण खूप छान आलं होतं. आणि त्यानंतर हे दिवाळीला दिवे लावण्यासाठी खूप छान छान दिवे होते. मला तर खूप आवडलं ते. हे हे खूप आवडलेला हा मला तुम्हाला दिसतोय मोठ्या साईजचा. आणि हे ट्रिपलाईची भांडीसुद्धा होती. ट्रिपलाईची कढई मला खूप आवडली होती, पण नेक्स्ट टाईम मी नक्की घेणार आहे, कारण माझी कढई खूप खराब झालेली आहे त्याच्यामुळे. आणि खूप छान छान भांडी पण होती.
काल मी Dmartमध्ये गेलेली आणि यायला फार उशीर झाला, त्याच्यामुळे मग संध्याकाळी मी काही काय आणले काय नाही हे तुम्हाला दाखवलेलंच नाही. आणि साहित्य पण जे काही आणलं होतं, संसार उपयोगी वस्तू ज्या आणलेल्या आहेत त्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. ते काही अजून मी व्यवस्थित भरून ठेवलेलं नाही आहे आणि आत्ता मी ते सगळं व्यवस्थित भरून ठेवणार आहे आणि काय काय आणलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग, काल Dmartला भरपूर सारी गर्दी होती, त्याच्यामुळे मला जास्त शूट घ्यायला नाही आलं. थोडं थोडं शूटिंग घेतलेलं आहे, तेवढं मी ॲड करेन. आणि चला मी आता काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते.
तर ह्या सगळ्या संसारोपयोगी वस्तू मी घेऊन आलेल्या आहेत, ज्या ज्या काही आपल्याला किचनमध्ये लागतात स्वयंपाक करताना त्या वस्तू घेऊन आले. जास्त काही नव्हतं, जेवढं संपलं होतं तेवढंच फक्त मी घेऊन आले. आणि परीला गुलाबजाम आवडतात म्हणून गुलाबजामचं पॉकेट आणले. आणि कापूर आणला आहे मी, हा भीमसेनी कापूर आहे आणि ओरिजिनल कापूर आहे हा. खूप छान स्मेल येतो या कापूरचा. आणि नवरात्रीमध्ये आपण नऊ दहा दिवस हा कापूर नक्की घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला लावला पाहिजे, याच्यासाठी मी हा कापूर आणला आहे. तसंही घरामध्ये कापूर कंटिन्यू असतोच, पण मी हा घेऊन आली. आणि त्याच्यानंतर मोती साबण तिथं बघून मला खूप आवडला होता, तर हा चंदनचा आणलेला आहे मी. आणि इतका स्मेल भारी येते ना, पूर्ण बाजारामध्ये या मोती साबणचा स्मेल दरवळतो, एवढा भारी वास येतो आहे. आणि का काय माहिती मोती साबण बघितलं ना मला घ्यावाच वाटतो. मी मध्ये आधी पण मोती साबण आणत असते, छान वास येतो म्हणून मला फार आवडतो मोती साबण. तर हे एक आणला आहे, परत बघूया दिवाळीच्या अगोदर पुन्हा आणता येईल, पण आता सध्या तर हा आणला आहे. आणि हे Dmartचं ऑइल आहे स्वादवालं, हे दोन पॅकेट आणलेले आहेत. आणि मला उपवास आहे त्याच्यामुळे जेमिनीचं शेंगदाणा ऑइल आणलेलं आहे. धना पावडर मला फार लागते, त्याच्यामुळे धना पावडर आणली. मीठ आणलं आहे, मीठ मला दुसरं घ्यायचं होतं सैंधव मीठ, पण ते कॅन्सल करून परत हे घेतलं. सैंधव मीठ खरं तर ते चांगलं असतं, जे आणि नारळ पण आणलेला आहे. उपवास आहे आता, बघूया नारळाची बर्फी वगैरे बनवता येईल तर ते ती रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि हिंग आणले, हे हिंग मला फार आवडतं. हे हिंग वनदेवीचं आहे आणि छान टेस्ट आहे ह्या हिंगाची, तुम्ही नक्की वापरून बघा. ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतात ना त्याच मी तुमच्या तुमच्या तुम्हाला सजेस्ट करत असते, कारण तुम्हाला पण त्या उपयोगी याव्या यासाठी. तर हे एक हिंगाची बॉटल आणली, ही भरपूर महिने जाते मला हिंगाची बॉटल. एकदा आणली ना की सहा सहा महिने मला टेन्शन नसतं. त्याच्यानंतर हळद, मटकी, साखर आणि हे हे खूपच महाग आहे, पण हे ना संपलं होतं त्याच्यामुळे मला घेऊन यावं लागलं. लवंग आणि मिरी, खरं तर मिरी पावडर घ्यायची होती पण नेक्स्ट टाईम बघू. आणि हे दोनच आणलेत मी. डाळी, सोयाबीन आणले, हे सोयाबीन परीला आवडतं डब्यासाठी वगैरे द्यायला. शेंगदाणे, साबुदाणे, तांदूळ, मैदा, मेडिमिक्स साबण हा एक आणला आहे. घरामध्ये आहेत शिल्लक, त्याच्यामुळे मग एकच घेऊन आले मोठावाला पन्नासवाला. आणि हा मेडिमिक्स साबण मला खूप आवडतो, आयुर्वेदिक आहे आणि छान आहे, त्याच्यामुळे मग हाच असतो आमच्याकडे. तर गूळ पण आणला आहे, मी गुळाचा चहा पिते आणि गुळाचे पदार्थ होतात जसं की पुरणपोळी वगैरे, त्यासाठी गूळ लागतो म्हणून हा गूळ आणला आहे. आणि ही घासणी नव्हती, घासणी घेऊन आले मी. त्यावेळेस ही मी अशी आणली घासणी, बघूया आता ही यूज करून नक्की कळेल कशी आहे कशी नाही. प्रत्येक वेळी मी ती सॉफ्टवाली किंवा मग जी आपली तारेवाली असते ना ती घेऊन येते, तर ही आणली ह्यावेळेस. अगरबत्ती पॅकेटवरती सूट होती त्याच्यामुळे मग एकावर एक फ्री असल्यामुळे मग हे आणले अगरबत्ती पॅकेट. निर्मलचं कपूर लोबान, कारण सगळ्या गोष्टी कपूरच्याच घरात पाहिजेत. कापूर घरामध्ये जाळलेला खूपच चांगला असतो त्यासाठी. आणि बाकी काय नाही, मग हे लिक्विड वगैरे आणले, हे फरशीचं लिक्विड बाथरूमचं, आणि एवढ्याच वस्तू आणलेल्या आहेत मी. गहू नव्हते, गहू आणलेत, गहू संपलेले, पाच किलो गहू घेऊन आले. पोहे आहेत. तर असं एवढं सा साहित्य आणलं आहे. इथं रवा आहे. आणि एक गोष्ट दाखवायची तुम्हाला,
तर हे फियामाचं शॉवर जेल आहे. ते दिसतंय का तुम्हाला? उलटं दिसतंय बहुतेक. तर हे फियामाचं शॉवर जेल आणले आणि हे दसरा आणि दिवाळी निमित्त ऑफर होत्या, त्याच्यामुळे मग मी घेऊन आले. शक्यतो मी जास्त करून हे नाही आणत, म्हणजे नाहीच आणत, तर आज मी आणले, तर ते म्हणलं तुम्हाला दाखवावं. खूप छान आहे हे बॉडी वॉश आहे आणि स्किन फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे ते काय प्रॉब्लेमच नाही. खूप छान स्मेल येतो म्हणून मग हे घेतलेलं आहे. तर
ह्याच्यावरती आता सध्या खूप साऱ्या ऑफर चालू आहे आणि Dmartमध्ये खूप साऱ्या ऑफर असतात, तर तुम्ही जाऊन नक्की बघू शकता आणि घेऊ शकता. तर असं मी एवढंच साहित्य भरलेलं आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.